एक जानेवारीपासून गाईच्या दुधात पाच रुपये अनुदान देण्याचा निर्णय मंत्रिमंडळानं घेतलाय. मात्र अनेक तांत्रिक अडचणींमुळे दुधाचं अनुदान बँक खात्यावर अजूनही जमा झालेलं नाही. ते लवकर व्हावं तसंच पशुखाद्याचे दर कमी व्हावेत अशा मागण्यांचं निवेदन आज दूध उत्पादकांनी उपजिल्हाधिकारी संजय तेली यांना दिलं.
शेतीपूरक व्यवसाय म्हणून पश्चिम महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात दूध व्यवसाय चालतो. मात्र गेल्या काही दिवसांपासून उत्पादन खर्चाच्या तुलनेत दुधाला दर मिळत नसल्यानं दूध उत्पादक आर्थिक अडचणीत सापडले आहेत. त्यामुळे दूध उत्पादकांना दिलासा देण्यासाठी गाईच्या दुधाला पाच रुपये अनुदान देण्याचा निर्णय मंत्रिमंडळानं घेतला होता. या निर्णयाची अंमलबजावणी करायची प्रक्रिया सुरू आहे. मात्र या ॲपमधील जाचक अटींमुळे अनेक दूध उत्पादकांच्या खात्यावर दुधाचं अनुदान जमा झालेलं नाही. ते अनुदान तातडीनं जमा करावं आणि पशुखाद्याचे वाढलेले दर कमी करावेत या मागणीचं निवेदन आज निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली यांना देण्यात आलं. यावेळी ज्योतिराम घोडके, अमरसिंह राजपूत, रणजित नांगरे, तानाजी पाटील, राजाराम पाटील, अमित चौगले उपस्थित होते.